नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आपला कृषी मित्र बालाजी पवार. मी आपल्या कृषी संवाद या यूट्यूब चॅनलच्या मार्फत मित्रांनो आपल्यापर्यंत शेती आणि शेतीविषयक माहिती पुरवत असतो. आपण शेती आणि शेतीविषयक माहितीसाठी जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेती आणि शेतीविषयक माहिती जाणून घ्या. तर मित्रांनो नमस्कार. आपल्या केळीला आज दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सात महिने कंप्लीट झाले मित्रांनो. पंचवीस जानेवारीला आपण हा प्लॉट लावला होता आणि आज पंचवीस ऑगस्ट आहे. तर तुम्ही बघू शकता केळीची वेन ही झालेली आहे उत्तमरित्या आणि केळी तुम्ही बघू शकता की घड बाहेर पडलेले आहेत. आता वेन सुरू आहे मित्रांनो प्लॉट. साधारणतः पंधरा दिवसात वेन कंप्लीट होणार आहे. वेणीला सुरुवात वेन होण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. उत्तमरित्या घड बाहेर येत आहेत. आपण आठ ते नऊ फण्या ठेवत आहेत मित्रांनो आणि एक नंबर क्वालिटीचा माल आपण हा शेतात ग्रो केलेला आहे. सात महिन्यात सात महिन्यात फळ लागले मित्रांनो. एक अडीच महिन्यामध्ये आपला माल हा एक्सपोर्टसाठी हार्वेस्ट होणार आहे. त्यामुळं आपण पुढील टप्प्यात आणि मागील टप्पे बुंदवाढीचा टप्पा आपण मी व्हिडिओ टाकला होता मित्रांनो. त्यात सांगितलं होतं की बुंदवाढ जेवढा बुंद मोठा असणार तेवढा गड मोठा बाहेर पडणार, तेवढा माल तुमचा क्वालिटी बनणार. त्यामुळे मित्रांनो मी बुंदा वाढीकडे लक्ष द्या हे जरूर सांगतो. तुम्ही अजून त्याच्यावर मी अधिक अधिक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल बुंदावाढीवर. पण मित्रांनो आता ही वेन होण्याची अवस्था आहे सुरू झाली. आपल्याला फर्स्ट टर्म कमळाची एक तीन स्टेज आहेत मित्रांनो, की आपल्याला झाडाच्या वरचा आता पोगा स्टॉप झाला आहे, पानं वाढत नाहीत वर, तर तिथे एक कणसासारखं आलेलं असतं मित्रांनो, कमळासारखं. पण ते कमळ नसतं प्रॉपर, एक कणसासारखा आकार असतो. तर मित्रांनो ती असती फर्स्ट स्टेज. सेकंड स्टेज की तुमचं कमळ बाहेर पडणार आणि थर्ड स्टेज की असा तुमचा घड बाहेर पडणार. आता मित्रांनो ह्याला एक दोन तीन चार पाच छे सात आठ आठ फाने आहेत मित्रांनो. ह्या गाडांना आठ आहेत, ह्याला नऊ आहेत. आपण जास्तीत जास्त आठ नऊ जास्तीत जास्त नऊ आठ ते नऊच मित्रांनो फाण्या धरतो, कारण की खालचा आपण कट करून टाकतो आणि एक वितीचं अंतर झालं आठ घडानंतर इथं तर आपण हे कमळ नंतर तोडून टाकणार आहोत मित्रांनो. ते पण आपण व्हिडिओ दाखवतच राहू. तर मित्रांनो चला बघूयात की आपण कशा प्रकारे खत व्यवस्थापन करू शकतो. मित्रांनो आपण फर्स्ट टर्ममध्ये तर फर्स्ट स्टेजला आपले जेव्हा आपण मित्रांनो जेव्हा आपली केळी ही फर्स्ट वेनच्या फर्स्ट स्टेजमध्ये असते तो कणसाच्या असा वर तुम्हाला पोगा स्टॉप होऊन तिथं कणस दिसेल. तर त्या स्टेजमध्ये मित्रांनो आपण आपल्या ड्रीपच्या माध्यमातून झिरो बावन्न चौतीस एकरी पाच किलो आणि त्याच्यासोबत बोरॉन, हे कॉम्बिनेशन बोरॉन एक साधारण मित्रांनो एक किलो, हे कॉम्बिनेशन तुम्ही सोडा पाच पाच दिवसाच्या अंतराने दोन वेळा आणि तुम्ही बघा की तुमची वेन ही एक नंबर झपाट्याने स्टार्ट झालेली आहे. तसेच मित्रांनो तुम्ही एकदा झिरो बावन्न चौतीस प्लस बोरॉन सोडलं तर एकदा त्याच्यात पुढच्या वेळेस झिरो बावन्न चौतीस बोरॉन एक के जी आणि सिलिकॉन एक साधारण मित्रांनो अर्धा के जी, पावशेर पावशेरचे पॅक येते ते, नाही तर अर्धा किलोचा पॅक, तर ते तुम्ही त्यात मिक्स करा आणि ते एकदा सोडा, तुम्ही बघा की रिझल्ट कसा येतोय. आणि मित्रांनो आता घड बाहेर पडला आहे तर आपण त्याला लगेच स्प्रे, काही वेळेस काय होतं दोनच घड बाहेर येतात, तीनच घड बाहेर येतात, त्यावर आपण पूर्ण फवाऱ्याचा स्प्रे नाही करू शकत, तर आपण असा हा छोटा फवारा घ्या हे, आणि ह्यानी जो घड बाहेर आला आहे, उदाहरणार्थ आता ही वेन झाली, कारण की वेन ही एक सावध सगळी झाडं होत नसतात, एक दहा पंधरा दिवसाचं अंतर साधारण पडतं त्याच्यामध्ये. आपण मित्रांनो असा घड बाहेर आला तर असं लगेच याला अशी फवारणी करून घ्या, म्हणजे मच्छर डास हे काहीच बसणार नाहीत आणि हा उत्तम राहील. आता आपण मित्रांनो ह्याला बॅगिंग करणार आहे, एक दोन दिवसात ते पण दाखवणार आहे की आपण आपल्या मालाला बॅगिंग करणार आहे, त्यामुळे एक्सपोर्टसाठी आपल्याला अडचण येणार नाही, यावर माशा मच्छर डंक मारणार नाही आणि माल हा उत्तमरित्या तसाच क्वालिटीचाच पिकेल आणि त्याला चकाकी आणि व्यापाऱ्याने बघितला की म्हणला पाहिजे व्यापारी हा माल आम्हालाच द्या. तर मित्रांनो ही काळजी घ्यायची तुम्हाला की गड बाहेर आला की त्याला लगेच फवारणी करून घ्या अशा प्रकारे. किंवा तुम्ही जास्त बेन झाली आता तुमची शेतात, एक साधारण तुमची शंभर झाडं व्हायला लागल्यात, दोनशे झाडं झालेत, तीनशे झाडं झालेत, तर तुम्ही मग पंप एक पंपाचं जर उडत असेल औषध, एका पंपात मित्रांनो वीस लिटर औषध बसतं, तो आपला छोटा पंप असू द्यात. तर मित्रांनो <clears throat> ते वीस लिटर औषध संप संपवण्यासाठी जर तुम्हाला कळलं की आता वेन भरपूर प्रमाणात झाली तर आपण डायरेक्ट पंपाने ह्याच्यावर फवारणी घेणार आहोत मित्रांनो परत. आणि आपण बॅगिंग केल्यामुळं आपली एकच फवारणी करणार आणि लगेच बॅगिंग करणार, त्यामुळे मित्रांनो आपला माल हा क्वालिटी, त्याला चकाकी आणि क्वांटिटी, त्यामुळं आपल्याला एक्सपोर्टपासनं कुणी रोखू शकत नाही. तर तुम्हालाही केळी उत्तमरित्या ग्रो करायच्या असल्या किंवा त्याच्याविषयी माहिती लागत असेल तर तुम्ही जरूर हे व्हिडिओ बघा आणि फॉलो करा.